नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे या एक उच्चशिक्षित तरुण आमदार आहेत. वयाच्या 28व्या वर्षी त्या पहिल्यांदा सोलापूर शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. 2009 पासून त्या सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आल्या आहेत. पहिल्या निवडणुकीत त्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार नरसय्या आडम मास्तर यांचा पराभव केला होता. त्यानंतरच्या दोन्ही निवडणुका जिंकण्यासाठी त्यांना मोठा संघर्ष करावा लागला होता. प्रणिती शिंदे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वर्किंग कमिटीच्या आमंत्रित सदस्य आहेत. दांडगा जनसंपर्क, मनमिळाऊपण, प्रसंगी धाडसी आणि आक्रमक होण्याचा स्वभाव, प्रभावी वक्तृत्व या गुणांमुळे प्रणिती यांनी वडिलांप्रमाणेच अल्पावधीत स्वतःला सिद्ध करून दाखवले आहे. प्रणिती शिंदे यांची एक ग्लॅमरस राजकारणी म्हणून राज्यात ओळख आहे. आमदार प्रणिती शिंदे या माजी केंद्रीय गृहमंत्री आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या तृतीय कन्या आहेत. त्यांच्या आईचे नाव उज्ज्वला शिंदे असे आहे. प्रणिती शिंदे या अविवाहित आहेत. त्यांच्या कुटुंबात जातपात या गोष्टींना थारा नाही. स्वतः सुशीलकुमार शिंदे यांनी उज्ज्वला महाजन यांच्याशी प्रेमविवाह केला. प्रणिती यांना प्रीती आणि स्मृती या दोन मोठ्या बहिणी असून दोघीही विवाहित आहेत. प्रणिती शिंदे यांचे शिक्षण मुंबईत झाले असून त्यांनी कला शाखेच्या पदवीधर आहेत. त्यानंतर त्यांनी LLBची पदवी प्राप्त केली. प्रणिती शिंदे यांच्या कुटुंबात वडील सुशीलकुमार शिंदे, आई उज्ज्वला शिंदे आणि प्रणिती या तिघांनी राजकीय आखाड्यात निवडणूक लढवून आपले नशीब आजमावले आहे. यामध्ये उज्ज्वला शिंदे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. तसेच सुशीलकुमार शिंदे यांनी उपराष्ट्रपती आणि खासदारकीच्या दोन निवडणुकांमध्ये पराभवाचा अनुभव घेतला. मात्र राजकीय प्रवासात त्यांचा उल्लेख एक यशस्वी आणि मुरब्बी राजकारणी म्हणूनच केला जातो. आता प्रणिती शिंदे यांनी देखील आपली विजयाची घोडदौड कायम ठेवली आहे.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा. श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.